तर या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आमचे प्रतिनिधी, मुंबईतून जोडले गेलेले आहेत गोविंद तुपे. कबूतरखाना परिसरामध्ये सध्या पोलीस बंदोबस्त तैनात आहे, त्यामुळे सध्या तिथे काय घडतंय त्याचा आढावा आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. तर आज पुणे नागपूर वंदे भारत एक्सप्रेसचं लोकार्पण होणार आहे, तिथली माहिती आपल्याला देणार आहेत आमचे नागपूरचे प्रतिनिधी अमर काणे. तर अंबरनाथमधून जोडले गेलेले आहेत आपले प्रतिनिधी चंद्रशेखर भुयार. एकनाथ शिंदे यांनी मनसेला खिंडार पाडलेला आहे, त्यामुळे तिथली आतली बातमी नेमकी काय आहे त्याची माहिती ते आपल्याला देणार आहेत. वळूया पुढच्या बातमीकडे. एक महत्त्वाची बातमी आहे, सुरुवातीला ठाण्यातनं बातमी आहे. एकनाथ शिंदेंनी अंबरनाथमध्ये मनसेला खिंडार पाडलेला आहे. मनसेचे शहराध्यक्ष कुणाल भोईर, जिल्हा संघटक संदीप लकडे आणि शहर संघटक स्वप्नील बागुल, माजी नगरसेविका अपर्णा भोईर यांना शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये मनसैनिकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. अंबरनाथ, कल्याण, डोंबिवली, टिटवाळा इथल्या uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे आणि sharad pawar यांच्या पक्षातील कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. प्रवेशामुळे शिवसेनेची ताकद अंबरनाथ, कल्याण, डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये आणखी वाढणार असल्याचं श्रीकांत शिंदेंनी म्हटलेलं आहे.
माजी नगरसेवक असतील दादा किस्मतराव आहे, त्याचबरोबर उमेश बोरगावकर जे आहेत, बाकी पदाधिकारी असतील उबाठाचे, यांनी देखील प्रवेश केलेला आहे. मला वाटतं या सगळ्यांच्या प्रवेशामुळे शिवसेनेची ताकद जी आहे ती अंबरनाथमध्ये आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये अजून वाढणार आहे.
संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चंद्रशेखर भुयार. चंद्रशेखर, काय नेमकं तिथे घडतंय? शिवसेनेमध्ये खूप प्रवेश होत आहे, sharad pawar यांच्या राष्ट्रवादीकडून असेल किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते असेल ते शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत, काय नेमकी तिथली घडामोडी आहेत?
निश्चितच रक्षाबंधनाच्या दिवशी मनसेला कल्याण लोकसभामध्ये मोठा धक्का बसलेला आहे. काल शहर संघटक कुणाल भोईरसह 4 नगरसेवक हे शिंदे गटाच्या गळ्याला लागलेले आहेत. एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडलेला आहे. आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मोठा धक्का अंबरनाथमध्ये पाहायला मिळतोय, कारण की हे 6 जे नगरसेवक होते हे मनसेचे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच मनसेची जी सत्ता आली होती ती अंबरनाथमध्ये आली होती आणि अंबरनाथमध्ये मोठी ताकद मनसेची होती. मात्र असं असतानाही एकीकडे uddhav thackeray आणि Raj Thackeray यांची युतीची चर्चा सुरू असताना एकनाथ शिंदे यांनी मनसेला हा मोठा धक्का दिलेला आहे. काल जे 4 माजी नगरसेवक होते हे यांनी शिवबंधन बांधलेलं आहे आणि ठाण्यामध्ये हा प्रवेश पार पडलेला आहे. अजून त्यांच्यासह अनेक कार्यकर्ते हे मनसेचे कार्यकर्ते हे शिवसेनेमध्ये गेलेले आहेत आणि एकीकडे आपण पाहू शकतो की आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी आता पुन्हा एकदा ठाणे जिल्ह्यामध्ये सक्रियता दाखवायला सुरुवात केलेली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून महापालिका नगरपालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता आहे आणि ही शिवसेनेची सत्ता टिकवण्यासाठी एकनाथ शिंदे हे प्रयत्न करताना पाहायला मिळत आहेत.
अगदी धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.